मंडळी, ठाण्यामध्ये असा एक स्पॉट आहे जिथे तुम्हाला Skin Care असू द्या, Hair Care असू द्या किंवा कॉस्मेटिक असू द्या, त्या सगळ्याच गोष्टी मिळणार आहेत जस्ट ₹30 पासून. नमस्कार, Thane Live मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण आलो आहोत ठाण्यातील Beauty Spot या आउटलेट येथे आणि आपण पाहू शकतो ठाणे स्टेशन पासून 2 मिनिटाच्या अंतरावर आणि जांभळी नाक्याच्या शेजारीच असलेलं हे जे Beauty Spot आहे, आपण पाहतोय सध्या जांभळी नाक्यावर आपण आहोत आणि स्टेशन पासून 2 मिनिटाच्या अंतरावरच आहे हे Beauty Spot आणि जिथे तुम्हाला मिळणार आहे 30 रुपयांपासून विविध कॉस्मेटिक, Hair Care आणि विविध ॲक्सेसरीज, त्यासोबतच ब्रँडेड प्रोडक्ट आणि यासोबतच स्किन केअरच्या सगळ्याच कॉस्मेटिकच्या ज्या वस्तू आहेत, ब्रँडेड कलेक्शन आहे ते तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि आपण पाहू शकतो हे भव्य दिव्य शोरूम आहे. सध्या ब्युटी स्पॉटमध्ये आपण आहोत आणि इथे तुम्हाला या फेस्टिवल सीझन विविध ऑफर्स पाहायला मिळणार आहे. आपण पाहू शकतो या भव्य दिव्य शोरूममध्ये कॉस्मेटिक असू द्यात, Hair Care असू द्यात, ॲक्सेसरीज असू द्यात, ह्या सगळ्या वस्तूंनी गोष्टींनी भरलेलं हे जे शोरूम आहे हे ठाणेकरांच्या सेवेत आहे. आणि आपण पाहू शकतो उत्तम उत्तम ब्रँड्स, उत्तम उत्तम क्वालिटी आपल्याला यामध्ये पाहायला मिळणार आहेत. एकंदरीत आपण सगळीच माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत जोडल्या गेले आहे श्रद्धा मॅडम. मॅडम, काय सांगाल, ब्युटी स्पॉटमध्ये असा काय स्पॉट आहे की जेणेकरून प्रत्येकाचा निखार त्याच्यात होईल?
इथे कॉस्मॅटिक पासून स्किन केअर पासून पूर्ण तुम्हाला आयटम्स बघायला मिळणार, प्रोडक्ट्स बघायला मिळणार आहे. जसं स्किन केअरमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला प्रोडक्ट्स प्रॉपर मिळणार आहेत. कॉस्मॅटिकमध्ये तुम्ही खूप सुंदर आणि छान असे ब्रँड, प्रीमियम ब्रँडेडवाले प्रोडक्ट आहेत आपल्याकडे. तुम्हाला अजून बघू शकता तुम्ही इथे आपल्याकडे मेकअप आर्टिस्ट ब्रँड आहेत, PAC आहे, ॲक्वालॉजिका आहे, एलेगल रेव्युलेशन्स आहेत, जे तुम्हाला प्रीमियम ब्रँड्स आहेत, प्रीमियम क्वालिटी आहे. प्लस एक्स्ट्रा डिस्काउंट चालू आहे, स्पेशल दिवाळी ऑफर आहे आपल्याकडे, 20 to 30% offer चालू आहे आपल्याकडे ब्रँड्समध्ये. वेगवेगळ्या ब्रँड तुम्ही प्रोडक्ट पाहिजे, तुम्हाला असं बेसिक मेकअप बघायचं असेल तर बेसिक मेकअपमध्ये पण तुम्ही ट्राय करू शकता. जसे आपल्याकडे कलरबारचे प्रोडक्ट फ्लिका आहे, PAC आहे, ॲक्वालॉजिका फॉरेवर 52 आहे. पार्लर आयटम जर तुम्ही स्टार्ट करताय तर पार्लरचे पण बेसिक तुम्ही जसं पर्सनल बिझनेस वगैरे चालू करता तर आपल्याकडे 30 पासून ते 10,000 पर्यंतचे प्रोडक्ट्स तुम्हाला आपल्याला मिळते बघायला इथे.
त्यामध्ये काय काय दाखवू शकता तुम्ही?
नेल पेंट्स आहेत, I shadows आहेत, ते तुम्हाला रेग्युलर रेंजमध्ये आहेत, जे तुम्हाला 100, 199च्या रेंजमध्ये येत आहेत. प्लस तुम्ही प्रायमर वगैरे बेसिक बघू शकता. स्मॉल साईजचे प्रायमर आहेत, ते तुम्हाला 120, 100, 200च्या रेंजमध्ये आहेत. तुम्हाला फाउंडेशन आहे छोटे फाउंडेशन येतील तुम्हाला 99, 150 CC आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 30% पण डिस्काउंट आहे. स्विस ब्युटी, ब्ल्यू हेवन, मार्सवरती तुम्हाला 30% डिस्काउंट मिळेल. वेगवेगळे तुम्हाला व्हरायटी आहेत. बेसिक मेकअप जर तुम्ही ट्राय करताय तर तुम्हाला त्यामध्ये बेस पूर्ण पाहिजे तर बघू शकता. बेस, कॉम्पॅक्ट, प्रायमर, काजळ, लायनर, I shadows वगैरे तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी भेटेल बघायला. हे प्रीमियम क्वालिटी आय शॅडो आहेत पॅलेट. जसे हे न्यूट्रल शेड्समध्ये जर तुम्ही ट्राय करता तर न्यूडमध्ये पण तुम्ही बेसिक बघू शकता, रेव्युलेशनचे आहे ते. मॅक आहे.
आपल्याकडे मॅक पण आहे अवेलेबल. मॅकवरती पण तुम्हाला अप टू 20% ऑफ चालू आहे. स्पेशल दिवाळीसाठी स्पेशल ऑफर आहे. मॅक आहे, हुडा ब्युटी आहे, जस्ट ग्लो आहे, चॅरिटेबल ब्रँड आहे.
म्हणजे सगळेच ब्रँड आपल्याकडे मिळत आहेत.
सगळे प्रीमियम ब्रँड आपल्याकडे अवेलेबल आहे. जसं तुम्हाला नायका आहे, फेसेस कॅनडा आहे, फ्लिका ब्रँड आहे, कलबार आहे, फॉरेवर 52 आहे, फेसेस कॅनडा आहे. आपल्याकडे प्रीमियम ब्रँड अवेलेबल आहे सर्व. रेनी आहे.
मॅडम, आता ब्रँड तर आपण पाहिले, कॉस्मेटिक पाहिलं, स्किन केअर मध्ये अजून आपल्याकडे काय ऑप्शन्स आहेत का, त्याविषयी काय सांगाल?
स्किन केअरमध्ये पण आपल्याकडे प्रीमियम क्वालिटी ब्रँड आहे, तुम्हाला दाखवते.
नक्कीच आपण पाहू शकतो the beauty spot इथे सध्या आपण आहोत आणि ग्राहक वर्गाने देखील या ठिकाणी गर्दी केलेली पाहायला मिळते. आणि येत्या सणासुदीच्या औचित्य साधून आपण पाहू शकतो 10 ते 60% ऑफ तुम्हाला या कॉस्मेटिक प्रोडक्ट्सवर, हेअर केअरवर, स्किन केअरवर पाहायला मिळणार आहे. आणि आता आपण सध्या पाहिलं की कॉस्मेटिक्सचं कलेक्शन सध्या आपण पाहतोय, स्किन केअरमधल्या व्हरायटी आपण जर पाहू शकतो इथे अनेक साऱ्या व्हरायटी पाहायला मिळतात, विविध ब्रँड्सच्या आहेत. अधिक माहिती जाणून घेऊयात. मॅडम, काय सांगाल स्किन केअरमध्ये काय काय व्हरायटी?
स्किन केअरमध्ये बघा, आपल्याकडे मिनिमलिस्ट आहे, सेबामेट आहे, सेटाफिल आहे, ॲक्वालॉजिका आहे, पिंच आहे. तुम्हाला प्लस तुम्हाला ही डॉट अँड की आहे, डर्माफिक्स आहे, ॲक्वालॉजिका येणार तुम्हाला इकडे. प्लस त्याच्यावर ऑफर्स पण चांगली आहे, 20%, 30%. जर आपली सेन्सिटिव्ह जसं स्किन असेल तर तुम्ही हर्बल ब्रँडमध्ये पण ट्राय करू शकता. हर्बलमध्ये आपल्याकडे लोटस आहे, तुम्हाला बायोटिक भेटेल, जोवेस भेटेल. त्याच्यामुळे पण तुम्हाला कसं स्किन जास्त सेन्सिटिव्ह असणार तर त्याच्या पण आपल्याकडे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. प्लस फिक्स आहे, फिक्स डर्मा येईल आपल्याकडे, नेचर्स आहे, प्लिक्स हे पण आपल्याकडे आता ट्रेंडिंग the brand आहे. तर प्लिक्समधले पण सारे ब्रँड्स प्रोडक्ट आपल्याकडे अवेलेबल आहे, त्याच्यावर पण तुम्हाला 20% ऑफ आहे.
मॅडम, आता हिवाळा येतो आणि हिवाळ्यामध्ये बऱ्याच जणांचा असा प्रॉब्लेम असतो की ड्राय स्किन असते, तर त्यांच्यामुळे मेकअप कधी कधी खराब होतो किंवा स्किनला पण कुठेतरी हार्मफुल होतं, तर त्यासाठी आपल्याकडे कोणते प्रोडक्ट्स आहेत का?
जर तुम्हाला कशा हिशोबाने तुम्हाला हवे तर तुम्ही ॲक्वालॉजिकाचे मिस्ट वगैरे ट्राय करू शकता. फेस सिरम आहे ॲक्वालॉजिकाचा, आपण तुम्ही ट्राय करू शकता. अदरवाईज तर तुम्हाला प्रीमियममध्ये बघायला लागतं. ट्रेंडिंगमध्ये सेटाफिलचं मॉइश्चरायझर आहे, ते खूप छान आहे. म्हणजे तुमच्या स्किनला दिया हायड्रेशन पण भेटतं, तुम्हाला सॉफ्टनेस पण भेटणार. सेटाफिल पण खूप चांगलं आहे.
ओके, आणि ग्राहकांचा आपल्याला कसा रिस्पॉन्स मिळतो, त्यांची काही डिमांड असते का, याविषयी काय सांगाल?
2 मिनिटं ब्रेक. त्याच्या हिशोबाने बघा, आता कस्टमर जर आपल्याला डिमांड करतात तर सेटाफिल येतं. हर्बलमध्ये तुम्हाला पिलग्रीम पण खूप आता ट्रेंडिंगमध्ये, पिलग्रीमचे पण आपल्याकडे भरपूर सारे फुल कलेक्शन अवेलेबल आहे. प्रोडक्ट्स खूप सारे आहेत, जसं त्यांचं कॉस्मॅटिकसुद्धा आहे आणि प्लस स्किन केअर पण आहे. प्लस तुम्हाला डिमांडिंग ट्रेंडिंगमध्ये बोलता सेटाफिल, आता आपल्याकडे सेबामेट खूप ट्रेंडिंग आहे. ॲक्वालॉजिकाचे पण प्रोडक्ट्स जे आहेत ते खूप ट्रेंडिंगमध्ये जातात. डर्माफिक्स आहे, प्रीमियम क्वालिटी आणि प्रीमियम ब्रँड्स आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला सगळं म्हणजे क्लिअरिटी खूप चांगलं आहे.
आणि आपल्याकडचे जे प्रोडक्ट आहेत ते मेन्स पण यूज करू शकतात, बॉईज पण यूज करू शकतात का?
येस,
असे कोणते प्रोडक्ट्स आहेत जे दोन्ही पण यूज करू शकतात, त्याबद्दल काय सांगाल?
हां,
असे कुठले मॉइश्चरायझर किंवा Skin Care sunscreen आहे का की जे दोन्ही पण युनिसेक्स आहे?
येस, फिक्स डर्माचे आहे जे तुम्ही मेन्स, लेडीज, जेंट्स सर्व यूज करू शकता. बेबीसाठी बेबी केअर स्पेशली रेंज आहे त्यांची पूर्ण फुल बेबी, एक मिनिट, पूर्ण बेबी रेंज पण आहे, बेबी केअर आहे. तुम्हाला ममाअर्थमध्ये पण बेबी केअर प्रोडक्ट भेटणार, फिक्स डर्मामध्ये पण भेटते बेबी केअर, पूर्ण रेंज भेटते की जे लहान मुलांना तुम्ही सनस्क्रीन्स वगैरे, फेस सिरम्स वगैरे अप्लाय करू शकतात.
नक्कीच आपण पाहू शकतो, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी या ठिकाणी आपल्याला ऑल ब्रँडेड प्रोडक्ट्स मिळतात, तेही अगदी परवडणाऱ्या दरामध्ये. दिवाळीनिमित्त या ठिकाणी ऑफर सुरू झालेली पाहायला मिळते, ती म्हणजे तुम्हाला शॉपिंग नंतर up to 10 to 60% off मिळणार आहे आणि ग्राहकांनी देखील गर्दी केलेली पाहायला मिळते. ही ऑफर सुरू आहे आणि ऑफरचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी सगळे एकवटलेले पाहायला मिळतात. काही आपण पाहू शकतो की या ठिकाणी ग्राहक वर्ग देखील खरेदी करताना पाहायला मिळते. आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. मॅडम, आज तुम्ही इथे शॉपिंग करताय, कसा अनुभव आहे?
छान आहे अनुभव, मस्त वाटलं.
आता काय
सर्व ब्रँडचे प्रोडक्ट एकाच ठिकाणी मिळतात.
तुम्ही काय सांगाल, आज शॉपिंग करताय, कसा अनुभव आहे?
सेम. छान अनुभव आहे. सेम.
ठाणेकरांना तुम्ही काय सांगाल? तुम्ही तर शॉपिंग करताय, ठाणेकरांना पण सांगाल का इथे यायला?
हो, नक्की या, व्हिजिट द्या. सगळे प्रोडक्ट्स एकाच ठिकाणी आणि छान ब्रँडचे आणि प्लस डिस्काउंटमध्ये पण भेटतं आपल्याला.
तुम्ही आज काय काय शॉपिंग केले?
तुम्ही ट्राय करा. मी बरंच केलं आता. मी बरंच घेतलं. लिपस्टिक घेतली, फेस वॉश, नेल पेंट आणि काय घेतलं आपण, काजळ, परफ्यूम.
ग्राहकांचा चांगला रिस्पॉन्स मिळतोय, कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय.
इकडचा स्टाफ पण कॉपरेटिव्ह आहे, त्यांच्याकडनं पण चांगला रिस्पॉन्स आहे.
छान वाटतंय, छान वाटतंय. कस्टमर पण आम्ही बोलतो, डिस्काउंट पण त्यांना आवडतंय. त्यांचा म्हणजे त्यांचा रिस्पॉन्स पण चांगला देतात. डिस्काउंट पण आमच्या इथे चांगला आहे, त्याच्यामुळे कस्टमरचा वॉकिंग पण चांगली आहे. तुम्ही पण बघू शकता आता.
नक्कीच आपण पाहू शकतो ग्राहकांचा देखील उत्तम असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय. ब्युटी स्पॉटमध्ये सध्या आपण आहोत आणि या ठिकाणी व्हरायटी ऑफ रेंज पाहायला मिळतात, मग ते कॉस्मेटिक असू द्या, Skin Care असू द्या, हेअर एक्सेसरीज असू द्या. मी पुन्हा मॅडमकडे येईल. मॅडम, आपल्याकडे आता भाऊबीज येते, रक्षाबंधन येते, तर त्या निमित्ताने आपल्याकडे काही गिफ्टिंग मटेरियलमध्ये काही प्रोडक्ट आहेत का, त्याविषयी काय सांगाल?
परफ्युम्स, आपल्याकडे परफ्युम्स आहेत, ज्वेलरी आहे वर आणि प्लस बॅग्स वगैरेचे कलेक्शन्स आहेत आणि प्लस आपण कॉस्मेटिकचे कॉम्बो पॅक्स पण आपण तुम्ही देऊ शकतो. जसं आपल्याकडे बाय वन गेट वन ऑफरसुद्धा चालू आहे प्रोडक्ट्सवरती. जसं तुम्ही दोन लिपस्टिक्सवरती घेताय तर लोटसवरती तुम्हाला एक प्रोडक्ट फ्री मिळत आहे. पर्टिक्युलर ब्रँड्स तुम्ही घेताय, तुम्हाला buy one get one offer आहे, plus buy two get one offer आहे. प्लस माझ्याकडे प्रीमियम ब्रँड पण आहे कोरियन रेंजवाले. कोरियन पूर्ण आपला नवीन ट्रेंडिंग चालू आहे, तर ती कोरियन रेंज आपण बघून घेऊया.
नक्कीच आपण पाहू शकतो या ठिकाणी कोरियन ब्रँड्स असलेले प्रोडक्ट्स आपल्याला पाहायला मिळत आहेत.
तुम्हाला इथं face wash, moisturiser, face serum आणि प्लस तुम्हाला त्याच्यावर ॲडिशनल डिस्काउंट आहे. 30% तुम्हाला ऑफ चालू आहे. ही फुल कोरियन रेंज आहे. तुम्ही फुल
यामध्ये काय काय आहे आणि ऑल टाईप ऑफ स्किनसाठी आहे
फेस वॉशेस आहे. हो, ऑल टाईप स्किनसाठी आहे. फेस वॉश आहे, मॉइश्चरायझर आहे, याच्यामध्ये जेल आहे, फेस जेल जे तुम्हाला आता ट्रेंडिंग खूप चालू आहे, जे सिरममध्ये वगैरे तुम्हाला यूज करता आपण डर्मासाठी, डर्मा जे आपण फेशियल करतो त्यामध्ये यूज होते आपल्याला.
आणि ग्राहकांचा याला कसा रिस्पॉन्स आहे, ते देखील खरेदी करतात का कोरियन प्रोडक्ट?
हो, थोडासा हो, डिमांडिंग येतात कस्टमर त्याचे घ्यायला आपल्याकडे.
कधीतरी आपल्याला वाटतं की याच्यावर विश्वास ठेवायचा का नाही, पण मग याचा तुम्ही काय रेकमेंड कराल?
आणि म्हणजे प्रोडक्ट खूप क्वालिटी जेन्युइन आहे, बेस्ट क्वालिटी आहे. म्हणजे रिपीटेड कस्टमर जेवढे आम्ही दिले त्यांना, त्याचे रिपीटेड कस्टमर येतात घ्यायला, की हे फोटोज दाखवून की आपल्याला हे ब्रँड आहे कोरियन, ही आम्हाला याचं फेस वॉशच द्यायचं, मॉइश्चरायझर द्या, ते घ्यायला आपल्याला नक्कीच येतात.
आपल्याकडे ज्वेलरी कलेक्शन पण आहे, ते सुद्धा तुम्ही दाखवताय.
हो, या.
नक्कीच सध्या आपण आहोत Beauty Spot येथे आणि आपण पाहिलं वाईड रेंज ऑफ व्हरायटी आपल्याला स्किन केअरमध्ये पाहायला मिळतात, कॉस्मेटिकमध्ये पाहायला मिळतात. जर तुम्हाला स्टार्टअप करायचं असेल तर त्यासाठी देखील तुम्हाला इथे परवडणाऱ्या दरामध्ये उत्तम उत्तम कलेक्शन पाहायला मिळते किंवा गिफ्टिंग मटेरियलमध्ये देखील सुंदर सुंदर गोष्टींनी व्हरायटी असलेलं हे जे Beauty Spot आहे ते तुमच्या सेवेमध्ये आहे. आणि यांची खास ऑफर म्हणजे आपल्याला या ठिकाणी अप टू 10 to 60% off मिळतंय. गिफ्टिंग मटेरियलमध्ये तुम्ही परफ्यूम देऊ शकता किंवा इतर काही ज्या ब्रँडेड गोष्टी आहेत त्या देखील तुम्ही देऊ शकता. आणि उत्तम उत्तम कलेक्शनने भरलेलं the beauty spot आपल्या ठाणेकरांसाठी सुंदर अशी ऑफर घेऊन आला आहे. तर नक्कीच ठाणेकरांनो तुमच्यासाठी ही पर्वणी असेल, हे नक्कीच व्हिजिट करा या ठिकाणी. आणि आपण सध्या आता पाहतोय स्किन केअर पाहिलं, त्यासोबतच या ठिकाणी ज्वेलरी कलेक्शन यांचं कसं असणार आहे तेच आपण या लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय. आणि इथे देखील आपण पाहू शकतो की ग्राहक वर्ग एकवटलेला पाहायला मिळतोय. येत्या सणासुदीच्या उत्सवासाठी आपण पाहू शकतो विविध ज्वेलरी कलेक्शन यांच्याकडे पाहायला मिळते. विविध ट्रेंडी हँडबॅग्स आहेत, ज्वेलरी आहे आणि नेमकं कसं कलेक्शन आहे मॅडमकडनं जाणून घेणार आहोत. मॅडम, आपल्याला आता तुम्ही दाखवलात की विविध कॉस्मेटिक दाखवलेत, इथे ट्रेंडी हँडबॅग्स दिसतात, याची रेंज काय आहे, यामध्ये काय काय व्हरायटी आहे?
तुम्हाला 500 पासून 1000 पर्यंत तुम्हाला भेटणार. हे ट्रेंडिंग आहे, तुम्ही ब्रायडलसाठी, वेडिंगसाठी पण यूज करू शकता, पार्टी वेअरसाठी पण आपल्याकडे खूप छान छान बॅग्स कलेक्शन आहे, जे तुम्हाला पार्टी वेअर पण होणार, ब्रायडल म्हणून पण तुम्हाला यूज होणार. हे वेडिंग कलेक्शनमध्ये पण ही पण खूप छान बॅग आहे एकदम, जे तुम्हाला युनिक ट्रेंडिंग शेड आहे याच्यामध्ये आणि व्हरायटी खूप चांगली भेटेल तुम्हाला इथे. स्मॉल साईजेस क्लचेस भेटणार तुम्हाला याच्यात. फॅन्सी बॅगमध्ये हे बघा, हे पण खूप छान व्हरायटी भेटेल तुम्हाला. ही आता नवीन ट्रेंडिंग युनिक चालू आहे बॅग कलेक्शन, हे पण खूप छान आहे. आणि बॅगेवर म्हणजे स्पेशल ऑफर आहे, तुम्हाला 30% ऑफ मिळणार. स्पेशली दिवाळीसाठी तुम्हाला ऑफर दिलेली आहे, 30% तुम्हाला ऑफर आहे. प्लस क्लचेस वगैरे आणि प्रीमियम क्वालिटी आहे, क्वालिटी वाईज खूप छान आहे. हे पण आहे तुम्हाला 700 पर्यंत रेंजपासून आहे, 500 स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
क्वालिटी वाईज पण बेस्ट आहे.
मॅडम, ज्वेलरीमध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळणार आहे त्याविषयी काय माहिती द्याल?
ज्वेलरीसाठी तुम्हाला या
नक्कीच आपण पाहू शकतो या ठिकाणी तुम्हाला 30% ऑफमध्ये कुठलंही ट्रेंडी हँडबॅग असू द्या, क्लचेस असू द्या, विविध डिफरंट स्टाईलमध्ये आणि या विविध रंगामध्ये तुम्हाला पाहायला मिळते. आणि ग्राहक वर्ग देखील या ठिकाणी येत्या सणासुदीच्या दिवशी बाजारपेठामध्ये गर्दी करताना पाहायला मिळतो. आणि त्याच पार्श्वभूमीवर ब्युटी स्पॉटमध्ये आपण पाहतोय अनेक सारं कलेक्शन आहे, जसं की आता मॅडम सांगतातच आहेत आपल्याला. मॅडम, ज्वेलरीमध्ये काय काय व्हरायटीमध्ये आहे?
ज्वेलरीमध्ये आपल्याकडे बघा कुंदन ज्वेलरी आहे, रजवाडी आहे, मराठी ज्वेलरी तुम्हाला भेटेल, फॅन्सी पार्टीवेअरवाली ज्वेलरी तुम्हाला पण भेटेल. ही प्रॉपर कुंदन ज्वेलरी आहे. प्लस आपल्याकडे 1 ग्रॅमवाले गोल्ड ज्वेलरी सुद्धा अवेलेबल आहे. हे तुम्हाला
1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरीमध्ये काय काय पाहायला मिळणार आहे?
त्याच्यामध्ये तुम्हाला 1 ग्रॅम मंगळसूत्र आहे हेवीमध्ये तुम्हाला.
हा मंगळसूत्र दाखव आणि हे घे. कुठे कशात मॅडम?
मस्त.
हे ना विदू,
हा, तेव्हा हे पण आहे. हे ते 1 ग्राम वाले आहेत आणि मंगळसूत्र आणि हे.
मॅडम, यावरती पण ऑफर असणार आहे का, त्याविषयी काय सांगाल?
हो, याच्यावर पण तुम्हाला 30% तुम्हाला फ्लॅट डिस्काउंट आहे. हे बघा, हे 1 ग्रॅम Gold jewellery आहे.
1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरी.
तुम्हाला असा हा राणी हार येणार, चोकर टाईप येणार तुम्हाला. हे पूर्ण तुम्हाला 1 ग्रॅम क्वालिटी भेटणार ज्वेलरीची पूर्ण छान. आणि याचं कलेक्शन पण चांगले, कलर्स वगैरे पण जात नाही. आणि प्लस तुम्हाला फ्लॅट 30% डिस्काउंट येते. तुम्ही लॉंग मंगळसूत्र पण बघू शकता, ते पण खूप ट्रेंड छान आहेत, क्वालिटीमध्ये बेस्ट येतील. हे बघ, प्लस दुसरी तुम्ही बघाल तर हे डायमंड, हे चैन पेंडंटमध्ये पण मिळणार 1 ग्रॅममध्ये.
अशी चेन्स वगैरे पण आहेत.
मॅडम, कलेक्शन तर तुम्ही दाखवलं, ठाणेकरांना आपल्या काय सांगाल, ऑफर सुरू आहे?
ठाणेकरांनी प्लीज व्हिजिट द्यावी आपल्या इथे, खूप चांगले ऑफर आहेत, खूप चांगले त्याचा लाभ घ्यावा. आणि आमच्याकडे येऊन तुम्ही पूर्ण व्हरायटी चेक बघून घ्या, म्हणजे आमची कलेक्शन तुम्हाला माहिती पडतील, आवडतील सुद्धा आणि डिस्काउंट पण खूप चांगले आहेत. तर प्लीज त्यांनी येऊन व्हिजिट द्या. आपल्याकडे 20 to 50% off आहे. स्पेशली कॉस्मॅटिक ब्रँड्समध्ये पण तुम्हाला 30% जाते. बॅग्स आहे, ज्वेलरी आहे, त्याच्यावर पण तुम्हाला 30% फ्लॅट डिस्काउंट भेटते. स्किन केअरचे ऑप्शन्स पण खूप चांगले आहेत. तर त्यांनी प्लीज व्हिजिट देऊन आपल्या पूर्ण शॉपचं एकदा बघून घ्यावे की त्यांना क्वालिटी पण खूप आवडेल आणि जेन्युइन आहे सगळे प्रोडक्ट, तुम्हाला व्हरायटी खूप चांगली वाटेल.
नक्कीच आपण पाहू शकतो ब्रँड, क्वालिटी आणि ट्रस्ट हे सगळंच तुम्हाला मिळणार आहे एकाच ठिकाणी, म्हणजेच ठाण्यातील Beauty Spot येथे. आणि तुम्हाला पण देखील परवडणाऱ्या दरामध्ये शॉपिंग करायची असेल, ती मग ट्रेंडी बॅगची असू द्यात, ज्वेलरीची असू द्यात किंवा कॉस्मेटिक, Skin Care या सगळ्या प्रोडक्टची असू द्यात, तुम्हाला भरभरून ऑफर्स मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही एकदा नक्कीच व्हिजिट करा. अशाच अपडेटसाठी पाहत राहा Thane Live.